G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
ज्येष्ठ सेवावृत्ती श्रीकृष्ण शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय डॉ.दामोदर बळीराम पतंगे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न. श्रीकृष्ण विद्यालयामध्ये आज नवनिर्वाचित आमदार प्रवीण स्वामी सर यांच्या हस्ते रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी घेण्यात आलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दामोदरजी पतंगे काका, प्रमुख पाहुणे आणि उद्घाटक आमदार प्रवीणजी स्वामी, संस्था अध्यक्ष श्रीमती विभावरी शाईवाले, संस्था उपाध्यक्ष प्रभाकर रावजी हिरवे, सहसचिव श्रीमती मंदाकिनीताई पाटील, संचालक डॉक्टर सागर पतंगे, संचालक संगय्या स्वामी, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य गुलाब राठोड, मुख्याध्यापक संजय कदम, मुख्याध्यापक दत्ता गायकवाड, उपमुख्याध्यापक अजय गायकवाड, प्राध्यापक अभयकुमार हिरास, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य कल्लय्या स्वामी, पर्यवेक्षक सत्यवान भालेराव उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपमुख्याध्यापक अजय गायकवाड यांनी केले. संस्था एकोणीसशे सत्तावीस निजाम काळामध्ये स्थापन झालेली असून दोन हजार सत्तावीसमध्ये या संस्थेला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. या संस्थेनं केलेली प्रगती, विद्यालयातील प्रगती याबद्दलची माहिती प्रास्ताविकामध्ये अजय गायकवाड यांनी दिली. यानंतर प्राध्यापक अभयकुमार हिरास यांनी आपले मनोगत व्यक्त केले. संस्थेचा इतिहास, संस्थेनं केलेली प्रगती, डॉक्टर काकांनी केलेलं सामाजिक कार्य याबद्दलची सविस्तर माहिती प्राध्यापक हिरास सर यांनी दिली. उद्घाटनपर भाषणामध्ये आमदार प्रवीण स्वामी सर यांनी यथोचित सत्कार केल्याबद्दल संस्थेचे आभार मानले. ज्याच्यामुळे आम्ही घडलो असे डॉक्टर पतंगे काका यांच्या वाढदिवसानिमित्त घेण्यात येणाऱ्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन मला करायला मिळालं हे मी माझं भाग्य समजतो. संस्थेला खूप मोठा इतिहास आहे. श्रीकृष्ण विद्यालय गुंजोटी एक उपक्रमशील शाळा असून या शाळेनं राबवलेले सगळे उपक्रम मला माहीत असून मी देखील या शाळेला भेट दिलेली आहे, असे गौरव उद्गार आमदार साहेबांनी काढले. डॉक्टर काकांच्या कार्यावर आमदार प्रवीण स्वामी यांनी प्रकाश टाकला. मी आमदार झाल्यापासून पहिला सत्कार श्रीकृष्ण शिक्षण संस्थेने केल्याचे उद्गार आमदार प्रवीण स्वामी यांनी काढले. पहिले रक्तदान आमदार स्वामी यांनी करून रक्तदान शिबिराचं उद्घाटन केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सोमशंकर कुंभार यांनी तर आभार प्रदर्शन अविनाश पाटील सर यांनी मांडले. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.